गेल्या काही दिवसापासून Latur जिल्ह्यामध्ये पाणी पिवळ्या कलरचं येत असल्यामुळे सर्वत्र नागरिक त्रस्त होते. अखेर शेवटी याचं कारण देखील समोर आलं असून आता येणाऱ्या चार दिवसाचं रोटेशन म्हणजे सात ते आठ दिवसावर गेलं आहे. ते म्हणजे आता पाणी चार दिवसाच्या ऐवजी सात ते आठ दिवसाला येणार आहे, कारण की मांजरा प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात जलसाठा आहे. गतवर्षीच्या तुलनेत कितीतरी पटीने अधिक पाणीसाठा आहे. मात्र शुद्धीकरणाचा प्रश्न निर्माण होत असल्याने पाणी कमी उचलून शुद्धीकरण शुद्धीकरण करून नागरिकांना पुरवलं जात आहे. त्यामुळे आता चार दिवसाचं रोटेशन सात ते आठ दिवसावर देखील गेलं आहे. कारण की Latur शहराला नळाला दरवेळी पिवळे पाणी येत असल्याच्या येत असल्याने मनपाचा पाणी पुरवठा विभाग त्रस्त होता. मात्र धरणावरील पाण्याचा उपसा कमी करून त्रुटी आणि क्लोरीनचा वापर योग्य पद्धतीने केल्याने यावेळी नळाला नितळ आणि स्वच्छ पाणी आलं आहे. यामुळे महानगरपालिकेचा पाणी पुरवठ्याचा विभागाचा मनस्ताप मात्र कमी झाला आहे.